नमस्कार महासागरच्या डिजिटल चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे आपण पाहताय महासागर नाही हे चांगली गोष्ट आहे त्याबद्दल सरकारचं कौतुकच केलं म्हणल्यावर आम्ही केलं म्हणणारे लोक आहेत आम्ही ताठून धरणारापैकी नाही आणि आम्ही ज्या ज्या वेळेस बोलतो ना त्याच्या पाठीमागं आमच्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकराचं हित असतं म्हणून बोलत असतो पण आम्हाला टार्गेट करायचं म्हणून आम्ही करत नाही तुम्ही जाणून बुजून वेळ लावता आणि आम्ही गप का बसलो दोन चार दिवस त्याचंही कारण आज मीडियाच्या बांधवाचा समोर सांगतो की नामदार आपले उदयजी सामंत साहेबांचं स्टेटमेंट होते ते जारंगे पाटील माझे मित्र आहेत आणि त्यांनी थोडं संयम धरावा सगळ्या मागण्या मान्य होती आणि माझा एक मित्राचा म्हणून सल्ला आहे की त्यांनी मुख्यमंत्र्यांना बोलू नये आम्ही मागण्या मान्य करतो त्यांचा सल्ला आम्ही मान्य केला इकडची इकडच आणि आम्ही शांत झालो म्हणजे आम्ही सन्मान आणि सहकार्य सरकारला सरकर करतो की ओळखून घेतलं पाहिजे पण शेवटी काय असतं बघा लेकरांचं हित माझ्यासाठी लय महत्वाचं म्हणून मी तो विषय बोलतो आता काल त्यांनी आपल्या पूर्ण मागण्या आठ याला आपण साक्षीदारी त्यातल्या चार तात्काळ मंजुरी देतो म्हणून सांगितलं त्या चार पैकी सुद्धा दोन केल्या म्हणजे एक मान्य शिंदे साहेबांची समिती त्यांनी आता तिला मुदतवाढ दिली फक्त आमची एक आता विनंती शिंदे साहेबांची समिती तुम्ही आता गठीत केली त्याला मुदतवाढ दिली तिला मनुष्यबळ द्या तिला बसून ठेवू नका मुदतवाढ देऊन उपयोग नाही आता ती जिल्ह्या जिल्ह्यात महाराष्ट्रभर गेली पाहिजे तिने नोंदी शोधल्या पाहिजे सगळ्यात महत्वाचं दुसरं कक्ष दिले पाहिजेत मनुष्यबळ तातडीनं दिलं पाहिजे त्यांना निधी कमी पडता कामा नये आणि सगळ्या व्हॅलिडिटी झाल्या पाहिजेत आणि जे प्रमाणपत्र रोखून झाले ते तातडीनं दिले पाहिजे हे आता मुख्य शिंदे समितीच्या पाठीमागे आता दुसरा मुद्दा जो तुम्ही दुसरा मान्य केलाय हैदराबाद गॅजेट लागू करतो असं तुम्ही काल शासन निर्णय केलाय बॉम्बे गव्हर्नमेंट आणि सातारा संस्थांचं गॅजेट हे आता तुम्ही शिंदे समितीकडे आता सरकार त्याच्यावर अभ्यास करणार असं त्यांचं म्हणणं कारण शिंदे समितीने केलेला आहे शिंदे समितीनं अभ्यास केलेला आहे आता सरकारला करायचं ठीक आहे तुम्ही सात आठ दिवस त्याचा अभ्यास करा तिला बघा आणि ते लागू करा तुम्ही दोन कामं केले त्याबद्दल तुमचं कौतुक फक्त आता गॅजेटच्या अंमलबजावणीची वाट मात्र आम्ही बघतोय आणि त्या केसेस द्या माग घ्या बलिदान केलेले कुटुंबांचे विषय त्याच्यात घेतलेले आपण त्यांचे निधी आणि नोकऱ्या गेलेल्या नाही ज्या चार मागण्या त्या दिवशी ठरल्या त्या तुम्ही तातडीनं लागू कराय त्याबद्दल बरं झालं तुम्ही योग्यच विचारलं ते की जे पंधरा तारखेला आपलं ठरलं होतं त्याच्याबद्दल जरा आज संध्याकाळी आम्ही गावकरी बसतो काय करायचं आणि त्याच्याला आपल्या बांधवांना आम्ही आंतरवली प्रेस घेऊन सकाळी डिक्लेअर करतोय काय आपण आता मान्य करायला लागलेत मग आम्ही बोलणार नाहीत तुम्ही खोट करू नका हे आमचं म्हणणं हा तुम्ही मराठा आंदोलक म्हणून कोणाला नोटीस हा तुमचा दुसरं काही नाही पहिल्या दिवशी तुमच्या साक्षी सांगितले तिकडे चौन ख रे घेणं नाही आम्हाला पण मराठा आंदोलक म्हणून मी खपून नाही घ्या अजिबात पाटील खर तर हैदराबाद गॅजेट बॉम्बे आणि सातारा गॅजेट सुद्धा आता शिंदे समिती अभ्यास करणार आहे लागू करण्यासंदर्भात सरकार सकारात्मक पाऊल उचलते असं मला वाटतं हा आता कालच्या निर्णयामुळे वाटतंय पण शिंदे समिती नाही अभ्यास करत सरकारनं ती गफलत करू नये शिंदे समितीने अभ्यास केलाय आता सरकारला जर त्याला काही सात आठ दिवस अभ्यास करायचा असेल त्यांनी करावं आणि त्याची अंमलबजावणी करावी आम्हाला वाट बघायला लावून मात्र प्रमुख जी मागणी होती मराठा आंदोलकांवरती गुन्हे सरसेवर मागे त्याबद्दल काही निर्णय कालच्या निर्णय मध्ये झालेला नाही चार ते त्या दिवशी करतो म्हणले होते एखाद्या दोन ह्या केल्यास त्या पुढच्या मंगळवारीपर्यंत पर्यंत ते करतील असा विश्वास ठेवूयात आता केलं म्हणल्यावर तर केलं म्हणलं पाहिजे ना चुकला की सोडणार हा सोडणार मराठा आंदोलकावर जर तुम्ही जाणून बुजून जर असं काही करत राहिलं मराठा आंदोलक म्हणून बाकी तुमचं काय दुसरं देणं घेणं नाही मी समर्थन करणारा तुमच्यासारखा नाही हे ना ना ना। ध्यानात ठेवा चुकीचं समर्थन मनोज रंगे करत नसतो कधीच मोर्चे काढीत नसतो रास्ता रोखो करीत नसतो पाठबळ देत नसतो चुकीला कधीच समर्थन देणार नाही पण मराठा आंदोलकांवर तुम्ही जर आता गुन्हे मागे घेऊन मानता आणि काही काढत राहता तर ते कपवून घेणार नाही आता वाट बघतोय आम्ही राहिलेल्या मागण्याची आणि गॅजेटच्या अंमलबजावणी मला वाटतं पुढच्या आठवड्यापर्यंत करतील आणि त्यांनी ते करावे कारण चार विषय ठरलेले ते तातडीने आता मागे तातडी चार तर लगेच उद्या निर्णय हा आता पत्रकार बांधवांना उद्या आम्ही बोलून अंमलवालीला प्रेस घेऊन कळवतो त्यावर आम्ही रात्री चर्चा करतो रात्री त्याच्यावरती चर्चा करतो पण केलं म्हणल्यावर आम्ही कौतुक करणार आहे हा चुकलं की सोडणार नाही आमची काय तुमच्याशी दुश्मनी नाही सरकारशी नाही फडणवीसशी नाही तुम्ही तुमच्या लेकराला वेगळा न्याय देता माझ्या वेगळा देताय म्हणून हे आहे आणि हे घडत राहणार तुम्ही जर चुकलं तर हे राहणार तुम्ही समाजाला द्या समाज तुमच्या गळ्यात आटाकून हिंडल ना सरकारच्या तुम्हाला तुमचं कौतुकच करणार समाज धन्यवाद महाराष्ट्रातील तमाम घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन क्लिक करा